मी जर कुठं केरळमध्ये गेलो, तामिळनाडूमध्ये गेलो, अगदी नेपाळमध्ये गेलो, उत्तर प्रदेशमध्ये गेलो, विमानाच्या खाली उतरलो आणि बाहेर जायला लागलो की त्या ठिकाणी कोणतरी मोठ्याने म्हणतं राम राम साहेब, राम राम साहेब. त्यांनी विचारलं की मी त्याला विचारतो तू पाड्याचा का? कारण त्यांना म्हणतात गलईवाले. आणि हे गलईवाले देशाच्या कानाकोपऱ्यात पोचले, कष्ट करतात. त्या ठिकाणी ते धंदा वाढवला. केरळमध्ये तुम्ही जा, आपल्या भागातल्या गलईवाल्यांचे ते साळुंके वगैरे वगैरे काही नाव आहेत, त्या लोकांनी मोठी मोठी दुकानं काढली. ही सगळी मंडळी या भागात गेली, देशाच्या कानाकोपऱ्यात कष्ट केले आणि सन्मानाने या ठिकाणी जगली. आणि तिथेही गेली तर मराठी माणसाचा, मराठी संस्कृत संस्कृतीचा अभिमान हा कायम ठेवत असतात, जपत असतात. एक गोष्ट मी बघतो तिथे, तिकडं धंदे करतात, पण पोराचं लग्न करायचं असेल तर पोरगी इकडचीच लागते, मुलगी इकडची त्या ठिकाणी जाते. आणि म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट करण्याच्या उद्देशी प्रवृत्ती ही तासगाव आणि या सगळ्या परिसराची.